थोडा लाईट कलर घे, पिस्ता.
वाटतोय.
हो.
कारण की मला ते कलर बघितलं की लगेच कळतं. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या व्हिडिओ आहे ना सेकंड पार्ट आहे, पहिलेचा पार्ट आलेला आहे, तो नक्कीच जाऊन बघा, खूप छान झालेला आहे. सो आता आम्ही ना आमचं जेवण वगैरे झालं आणि मुलांना आहे ना त्यांच्या त्यांच्या रूममध्ये झोपवलं. म्हणजे मोठ्या मुली आहेत तिघीजणी, त्या जागी आहेत आणि मुलं झोपलेली आहेत. सो आम्ही ना म्हणजे हा आहे इंदोरचा सराफा बाजार, म्हणजे स्ट्रीट फूड. तर हे ना रात्री 12 ते 1च्या दरम्यानपर्यंत चालू असतं. सो म्हटलं आम्ही ना जे तिघंजणं कपल आहेत ते म्हटलं छानसं आपण आहे ना आता आहे ना हे एक्सप्लोर करणार आहोत. काय काय आहे स्ट्रीट फूडमध्ये वगैरे असं आहे ना म्हटलं आहे ना फिरूया निवांत असं. तर आहे ना आता सुरुवात केली आम्ही इथे. तर म्हणजे नेहमीचे स्टॉल आहेच, म्हणजे हे म्हणजे पाणीपुरी म्हणा किंवा आपण आईस्क्रीम वगैरे असे भरपूर स्टॉल आहेत. तर मी ना आम्हाला आहे ना म्हणजे आम्ही काय स्वीट खाल्लेलं नव्हतं जेवण झाल्यानंतर. तर म्हटलं आहे ना पहिले ना सुरुवातीला आपण स्वीट खाऊया. तर इथं ह्या मालपुवा आणि रबडी होतं. तर मग आम्ही ना एकच घेतलं, कारण की ऑलरेडी आमचं आहे ना सगळ्यांचं जेवण छान झालेलं होतं. सो मग आहे ना आम्ही एकच घेतलं. म्हटलं आहे ना चौघंजणं खाऊया, कारण की दोघांना आहे ना उपवास होता, म्हणजे आहे ना सोमवार लागलेला होता, कारण की आज आहे संडे. सो सोमवार लागलेला होता, मग ते दोघंजणं खाणार नव्हते, म्हणजे पप्पू भाऊजी आणि रेश्मा वहिनी. सो मग आम्ही ना चौघंजणंच खाणार होतो. तर मग एकाच याच्यामध्ये घेतलं, म्हटलं पहिले ना टेस्ट कशी आहे ते बघूया. तर छान होती. परत आहे ना ह्या दोघांना आहे ना रबडी हवी होती, कारण की रबडी ना त्याच्यावर कमी झाली म्हणून. सो मग आम्ही ना एक एक दोन दोन घास घेतले, तर आवडले आम्हा सगळ्यांना आवडले. तर छान होता हा मालपुवा आणि रबडी. सो मग बाकीचं गुलाबजामुन वगैरे नाही घेतलं आम्ही. आणि रबडी ना परत एकदा घेतली. तर मग त्या वहिनींना उपवास होता, मग त्यांनी पण घेतली, त्यांना पण आवडली खरं. सो मग आता आहे ना मी असं फिरत फिरत आहे ना पुढच्या स्टॉलवर गेलो आणि पुढचा स्टॉल होता जामून शॉटचा. तर मला काही आवडत नाही म्हणजे एवढं शॉट, हा जामून शॉट. तर मग ह्या तिघांना आहे ना म्हणजे ट्राय करायचा होता, यांनी पण काही कधी ट्राय केलेला नव्हता जामून शॉट. तर आहे ना मग ह्या तिघांनी केला, तर बघू शकता तुम्ही त्यांना आवडला म्हणजे.
तर आहे ना असंच आता पुढे बघत बघत आम्ही चाललो होतो. पिझ्झाचे पण स्टॉल होते, त्याचबरोबर चाटचे भरपूर प्रकार होते. परत जे बटाटा ट्विस्टर म्हणतो आपण त्याचे पण भरपूर असे स्टॉल होते. तर आता इथे दोघंजणं आहे ना हे फुग्याचं ते बघत होते. आणि नंतरून आहे ना पुढचा एक स्टॉल होता ते पानाचा. तर आहे ना आम्ही सगळेजणं म्हणत होते की एकतर फायर पान किंवा जे स्मोकी पान आहे ते ना यांच्यासाठी आम्ही ना सजेस्ट करत होतो की हे खा म्हणून. तर आहे ना त्यांचं चाललं होतं की स्मोकी घेऊ का तो फायर घेऊ, त्यात हे चालू होतं. पण शेवटी मग ठरलं की फायर पान घ्यायचं म्हणून. तर त्यात हे म्हणत होते की अरे बाबा जरा लवंगा कमी लाव, कारण की ना तो बघा किती लवंगा लावतोय. तर 5-6 लवंगा तरी तो लावत होता. तर बघूया आपण कसं वाटतंय ते.
जैसे अंदर क्या खाना पीछे नहीं हटना, आराम से खाना, कुछ नहीं होगा, ठीक है? चालू।
थांबा की.
काय त्यात काय अर्थ आहे का?
दूर पण नाही.
स्मोक नाही, फायर आहे.
खाया है इन्होंने।
अच्छा, स्मोक नाही खाया.
स्मोक अलग आता है.
ओके.
स्मोक खिलाओ.
तर शेवटी खाल्लं ते फायर पान, पण त्यात लवंगा खूप होतं, यांना आहे ना खूप तिखट लागत होतं. सर आता आम्ही पुढे पुढे चाललो होतो, पण काही काही आहे ना 30-30 स्टॉल होते, म्हणजे 30-30 दुकानं होते. तर शेवटी मग आम्हाला आहे ना इथे ना टर्किश आईस्क्रीमचा आहे ना स्टॉल दिसला. सो मग आम्ही ना दोघींनी ना ट्राय करायचं ठरवलं. त्या वहिनींना तर आहे ना उपवास होता, त्याच्यामुळे ना मग आम्ही दोघींनीच ठरवलं ट्राय करायचं. मग पहिले ना पूनम वहिनींनी ट्राय केला आणि नंतरून मग मी थोडीफार मज्जा केली. म्हणजे मुलं असते तर अजून मज्जा आली असती, पण कसं खूपच उशीर झालेला होता, म्हणजे ना 1 तरी वाजलेला होता आणि त्याच्यामुळे मग मुलांना काही आम्ही घेऊन आलेलो नव्हतो. म्हटलं आम्हीच कसं मोठे जण आहे म्हटलं फिरूया आपण. आणि त्याच्यानंतर आहे ना पुढचा एक स्टॉल होता कोकोनट क्रश. तर आहे ना तिथं आहे ना म्हणजे तो जो माणूस बोलत होता, कट वगैरे करत होता, ते आहे ना ते तुम्ही ऐका. आम्ही ना फार म्हणजे फार हसलो आहे.
छोड़ के छोड़ के चले आओ, तोड़ के तोड़ के. मुंबई से, बेंगलोर से और इंदौर के सराफे में क्या लगा दिया? पूछो कैसे, पूछो कैसे, कैसे? अरे खाया पिया करो मैडम, कैसे हो? देखेंगे किधर, कटेगा किधर, घूमेंगे किधर? बेंगलोर, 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 बेंगलोर,
कैमरा लगा है क्या ऊपर?
कांटा किधर था? फेमस कौन हुआ? भैया। World famous. 100% natural. एक मिनट, आपका बंद है।
हा, मला आम्ही
डुप्लीकेट है। 100% नेचुरल। प्रशासन द्वारा कहाँ पे टेस्ट हो चुका है? भोपाल में। कितनी बार सैंपल गया? और तीनों बार 100% खरे उतरे। वर्ल्ड फेमस। ओरिजिनल। World famous.
अरे, वो welcome picture का जैसा हो गया वो, मेरा एक पैर लंगड़ा था।
हाथ में मेरे भाला है, रंग मेरा काला है, इस काले से मेल जोड़ लो, इसका खेल निराला है। हाँ, ये डालू और?
इसको काला बोलेंगे तो सफेद किसको बोलने का फिर?
ये भैया, देखते ऊपर है, करता नीचे। आनंद होगा।
तर बघितलंच तुम्ही. तर मग आम्ही ना एकच ट्राय केलं, म्हणजे फक्त ते कोकोनट क्रश. आणि त्याच्या पुढे ना भरपूर असे अजून स्टॉल होते, पण ते काय पुढे आम्ही जास्त गेलो नाही. आम्ही नंतरून आहे ना मग आहे ना निघून आलो म्हणजे हॉटेलवरती. आम्हाला आहे ना यायला तरी ना 2-2.5 तरी वाजलेले होते. तर आहे ना हे मार्केट आहे ना, म्हणजे हे खाण्याचं जे मार्केट आहे ना, हे रात्रीचंच लागतं, म्हणजे 7, म्हणजे रात्रभर असतं, म्हणजे 2-3पर्यंत असतं हे मार्केट. आणि दुसऱ्या दिवशी ना हे मार्केट आहे ना कापड बाजार म्हणून होतं. सो आम्ही उद्या पण आहे ना जाणार आहे कापड बाजारमध्ये. काय काय घेणार आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने पुढे कळेलच. सो आता आहे ना सकाळ झाली आहे आणि सकाळ झाल्या म्हटल्यानंतर मुलं उठली आहेत आणि त्यांना करायचा होता नाश्ता. सो मग आता आम्ही ना चौघंजणं पहिले ना नाश्ता करायला आलो आहे खाली. तर बघूया आज नाश्त्यामध्ये काय काय येते आणि मग नंतरून ना एक एक सगळेजण आहे ना जॉईन होणारच आहे नाश्ता करण्यासाठी. तर आता इथे ज्यूस होतं, दूध चोकोस होतं, सगळ्यात फेवरेट म्हणजे ह्या दोघांचं दूध चोकोस. त्याच्यानंतर आहे ना वडा, मेन म्हणजे इंदोरी पोहे आणि स्वीटमध्ये ना मुगाच्या डाळीचा हलवा होता, परत वडा, सांबर, असं भरपूर आहे ना नाश्त्यासाठी आयटम होते. तर मग आता आहे ना इथून आहे ना मी थोडं थोडं सगळं घेत असते. मी जिथं पण जाईल, म्हणजे जेव्हा पण आपण आहे ना हॉटेलमध्ये स्टे करते ना मी, सो मी थोडं थोडं का होईना सगळं आहे ना ट्राय करत असते, म्हणजे आपल्याला ना चव कळते खरं. मग एकदमच एखादा पदार्थ मी कधीच घेत नाही, सगळे ना प्लेटमध्ये थोडं थोडं घेत असते आणि ट्राय करत असते. तर आता इथे ना आमच्या सगळ्यांचा नाश्ता झाला. तर बघू शकता मुलांची मस्ती. म्हटलं करा ट्राय, म्हणजे उड्या मारा, तुम्हाला काय उड्या मारायच्या आहेत त्या. तर आहे ना नंतर आहे ना आम्ही आवरून आहे ना कुठेतरी जाणार आहे. चला तुम्हाला सांगते. अरे चला आता आहे ना आमचं आहे ना सगळ्यांचं आवरलं, म्हणजे नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला आहे. आता आम्ही चाललो आहे इंदोरची शॉपिंग करायला. म्हणजे आता कसं इंदोरमध्ये फेमस काय, रुचिका इथं तयार झाली आहे. तर इंदोरमध्ये मेन म्हणजे साड्यांचं, तर ते म्हणजे लेडीजचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे साड्या म्हणजे. तर आता आम्ही तिघी पण आहे ना मस्तपैकी तयार झालो आहे आणि चाललो आहे साड्यांची खरेदी करायला. आणि आता आहे ना बघूया साड्या, होलसेल मार्केट पण आहे इथं. आणि मग आहे ना काय काय साड्यांचे प्रकार, माहेश्वरी तर फेमस आहे आणि ती सगळ्यात माझी फेवरेट आहे. तर मग आता बघूया कशी भेटते काय ते सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ ना संपूर्ण असा बघा, स्किप न करता. तर चला आता इथं पूनम पण रेडी झालेले आहे. हो, मुली पण रेडी झाल्यात मस्त.
रेडी झालो आम्ही शॉपिंगला.
आमची खरंच ट्रिप आहे ना इतकी मस्त गेली ना. आणि आज शेवटचा दिवस आहे आमच्या ट्रिपचा, म्हणून आज आहे ना भरपूर अशी शॉपिंग करणार आहे आम्ही. चला अजून कोण राहिलं? हां, वहिनी पण आल्या, रेश्मा वहिनी. चला आमची आज मस्त शॉपिंग होणार आहे. चला रुचिका कशी दिसते सांगा, रुचिकाचा आउटफिट. हो हो, काल आहे ना खरंच खूप गडबड झाली आमची ना, त्याच्यामुळे ना असं काही हे करता नाही. पण कालची मज्जा इतकी आली ना, खरं सांगते खूप मज्जा आली काल. तर आहे ना आता आम्ही सगळ्याजणी लेडीज हॉटेलमधून निघालो आहे आणि आता रिक्षाने जाणार आहोत आम्ही. सराफा बाजार म्हणजे तुम्हाला म्हणा मी रात्री सांगितलं होतं ते कापड बाजार म्हणून, पण त्याला सराफा बाजार पण म्हणतात. तर आता आम्ही तिथे जाणार आहोत, कारण की आम्हा सगळ्यांना आहे ना साड्या घ्यायच्या आहेत. तर आता सुरुवातीला आम्ही ना ह्या दुकानामध्ये आलो तर आहे ना म्हणजे ना मला एवढ्या कशा आवडल्या नाही, म्हणजे अशा म्हणजे प्राईजच्या मानाने पण आणि जे दाखवत होते ते त्या मानाने पण, कारण की ज्यांचे इथं प्राईज जे सांगत होते तीच प्राईस सेम पुण्याला पण आहे. तर म्हटलं मग इथून घेण्याचा फायदा काय की नाही. सो मग ते बघत होतो आम्ही, पण त्यांनी काय एवढं असं कमी वगैरे केलं नाही. आणि माहेश्वरी साड्या किंवा दुसऱ्या चंदेरी पण साड्या त्या पण आम्ही बघत होतो, पण काही एवढं असं आम्हाला आवडलं नाही प्राईजच्या मानाने तरी. तर एक दोन आम्ही असे टाकून वगैरे पण बघितल्या. तर मग ना नंतरून आहे ना आम्ही ना दुसऱ्या दुकानामध्ये गेलो. तर तिथे ना भरपूर अशा बघितल्या तिथे पण आम्ही साड्या, तर तिथे पण आवडल्या. जास्त करून तर आम्हाला आहे ना माहेश्वरीच बघायच्या होत्या.
तर त्यांनी इंदोरी साडी आणि ते पण दाखवल्या, पण त्या काही आम्हाला एवढ्या आवडल्या नाही, म्हणजे घ्यायच्या पण नव्हत्या आम्हाला. तर आम्हाला फक्त आहे ना माहेश्वरी साड्यांचाच प्रकार आम्हाला तो घ्यायचा होता. तर आहे ना आम्ही ना एक दोनच दुकानं फिरलो म्हणजे साड्यांचे खरेदीसाठी. जास्त काही असं मार्केट आम्ही ना फिरलो नाही. तर हे जे दुकान आहे हे दुसरं दुकान आहे आणि ह्या दुकानामध्येच आहे ना आम्हाला आहे ना साड्या अशा भरपूर म्हणजे आवडल्या. ते जे दाखवत होते ना साड्या त्या आम्हाला आहे ना आवडत पण होत्या आणि प्राईसच्या मानाने पण ठीक होत्या म्हणजे. तर आहे ना आता आम्ही इथं आहे ना साड्या पण बघत होतो, म्हणजे मुलींना पण दाखवत होत्या आम्ही की हा कलर चांगला दिसेल का किंवा ही साडी चांगली दिसेल का, म्हणजे मुलींना पण आहे ना आम्ही दाखवून आहे ना घेत होतो. तर त्या कशा तिघीजणी बसलेल्या होत्या आणि आमची तिघींचं चालू होतं इकडं साड्यांचं शॉपिंग. आणि त्यांनी ना भरपूर अशा आहे ना आम्हाला आहे ना तिघींना पण आहे ना भरपूर अशा साड्या दाखवल्या. म्हणजे काही काही आहे ना ह्या साड्यांमधले ना ऑलमोस्ट आमच्याकडे कलर होते. तर आता ते पूनमनी पण तेच म्हणत होत्या की ना हा जो कलर आहे ना सेम टू सेम माझ्याकडे आहे आणि तुम्हाला फोटो दाखवू का. तर आहे ना यातली ही जी पिंक कलरची साडी ना मला फार आवडली. <laughs> तर आहे ना हे म्हणत होते की दाखवा म्हणून. यातले पण आहे ना माझ्याकडे ना म्हणजे ना 5-6 कलर तरी आहे. तर आता हे जे नवीन आहे हे पण दाखवत होते. यातली ना मी एक साडी घेतली. तर आता ह्या ज्या मी ज्या सगळ्या साड्या घेतलेल्या आहेत ह्या मी ना तुम्हाला आहे ना घरी गेल्यानंतर आहे ना व्यवस्थित अशा निवांत दाखवणार आहे मी कोणत्या साड्या घेतल्या ते. कारण की आता इथून आहे ना नंतर आहे ना आम्ही ना एका ठिकाणी जाणार आहोत, कारण की मुलं आणि हे तिघंजणं आहे ना सगळे तिथं गेलेले आहेत. आणि आम्हाला फोन पण आला होता की आवरतं आहे का नाही तुमचं साड्यांची खरेदी ते. तर मग आता आहे ना हे सगळं करून आम्ही परत रिक्षाने ना तिथं जाणार आहोत. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला आहे ना कुठं गेली आहे आम्ही, म्हणजे कुठं जाणार आहोत ते कळणार आहे. छान असं आहे ना भरपेट खाणार आहोत आम्ही तिथे गेल्यानंतर आणि कुठे जाणार हे तुम्हाला कळेलच पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता आहे ना आमचा कसं आजचा हा शेवटचा दिवस आहे इंदोरमधला, म्हणजे ह्या ट्रिपचा पण म्हणू शकता तुम्ही, कारण की आमची ट्रेन आहे ना दुपारी 3 वाजताची आहे. सो मग आता इथलं पटकनी असं आम्ही आवरलं, कारण की ना जास्त काही आम्ही फिरलो नाही, एक दोनच दुकानं फिरलो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर मग आता इथलं आवरल्यानंतर तिकडं जायचं आहे आणि तिथून मग आम्हाला डायरेक्ट आहे ना हॉटेलवरतून बॅग वगैरे घेऊन डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर जायचं होतं आम्हाला. म्हणून आम्ही ना पटापटा करत होतो बिल वगैरे. आणि मग नंतरून कुठे जाणार आहे काय हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये तर नक्की कळणार आहे. तर मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी आता इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.